माजी सहकार व पणन मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कराड येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कराड नगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते सौरभ पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते संदीप पवार, सुरेश पाटील, राहुल भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून या कार्यक्रमास सुरुवात झाली. शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेत रक्तदान केले. यावेळी महिलांचाही सहभाग पाहायला मिळाला. या निमित्ताने प्रत्येक रक्तदात्याला आकर्षक भेटवस्तू देखील देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन राहुल भोसले व मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आले होते.
maharashtra राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री व सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, आमचे नेते माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवरती आमचे सहकारी बंधुमित्र राहुल भोसले भैया यांनी या ठिकाणी आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि सकाळी आम्ही उद्घाटन केल्यापासून बघतोय, एक युवा वर्ग विशेषतः या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करताना दिसतो आहे. त्याचबरोबर मला एक विशेष नोंद घ्यावीशी वाटते, महिला वर्गसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करण्यासाठी येत आहे. ही कौतुकाची बाब. खरं तर नेत्यांच्या अनुपस्थितीमध्ये सुद्धा त्यांच्या पाठीमागं त्यांच्या विचारावरती चालणाऱ्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रम घेऊन एक आदर्श असा वाढदिवस कसा असावा ह्याचं हे रक्तदान शिबिराच्या निमित्तानं आवर्जून आम्हाला उल्लेख करावा वाटतो की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. माझ्याकडे देण्यासाठी काय आहे जगाला, इतर सगळ्या गोष्टी आम्ही कमवून देऊ शकतो, पण जे मला मूलभूत माझ्या जन्मापासून माझ्यासोबत आलेलं आहे ते देऊन मी कुणाचा तरी जीव वाचवू शकतो. या भावनेतून आमचे मित्र राहुल भोसले हे सातत्यानं या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, विविध सेवा कार्य हे जोमानं घेत आहेत. आज आमचे नेते माजी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवरती मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की या रक्तदान शिबिरामध्ये आपण या. याचबरोबर या रक्तदात्यांना विविध भेटवस्तू सुद्धा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. महिलांसाठी असेल तर पैठणी ठेवलेले आहे, इयरपॉड ठेवलेले आहेत युवा वर्गासाठी, की ही खूप चांगली संकल्पना या निमित्तानं मला वाटली. राहुल भोसले यांच्या पुढच्या वाटचालीला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आमचे नेते माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना उदंड आयुष्य लाभो अशी स्वामी ज्योतिबाचरणी प्रार्थना करतो.